बातमीपत्रात आपलं स्वागत. आता बातम्या पाहू विस्तारानं. Kolhapur जिल्ह्यात धुवाधार पाऊस सुरू आहे. त्यामुळे जिल्ह्यातील धरणं आणि नद्या नाल्यांच्या पाणी पातळीत झपाट्यानं वाढ होतीये. आज पंचगंगा नदीची पाणी पातळी एकोणतीस फुटावर गेली, तर कसबा बावड्यातील राजाराम बंधाऱ्यावरून पाणी वाहू लागलंय. जिल्ह्यातील एकोणचाळीस बंधारे पाण्याखाली गेले असून पाणी आल्यानं काही मार्गावरील वाहतूक बंद करण्यात आली आहे. दरम्यान कोल्हापूरसह सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी जिल्ह्यात अतिवृष्टी होण्याची शक्यता असल्यानं नागरिकांनी दक्षता घ्यावी असं आवाहन हवामान खात्यानं केलंय. गेल्या बहात्तर तासापासून Kolhapur जिल्ह्यात पावसाची जोरदार बॅटींग सुरू आहे. Kolhapur शहराबरोबरच जिल्ह्यातही दमदार पाऊस सुरू असल्यानं नद्या नाल्यांसोबत धरणाच्या पाणी पातळीतही झपाट्यानं वाढ होऊ लागली आहे. आज दुपारी पंचगंगा नदी एकोणतीस फुटावर गेली होती. कसबा बावड्यातील राजाराम बंधाऱ्यावरून गुडघाभर पाणी वाहू लागलंय. तसंच शिंगणापूर बंधाऱ्यावरही पाणी आलंय. यासह जिल्ह्यातील एकोणचाळीस बंधारे पाण्याखाली गेलेत, तर जिल्ह्यातील अनेक मार्गांवर पाणी आल्यानं रस्ते बंद करण्यात आलेत. राधानगरी धरणात तीन पूर्णांक पन्नास टीएमसी पाणीसाठा झाला असून हे धरण बेचाळीस टक्के भरलंय. या धरणातून भोगावती नदीत बाराशे पन्नास क्युसेक्स पाण्याचा विसर्ग होतोय. धरण परिसरात गेल्या आठ तासात बावन्न मिलीमीटर पाऊस झालाय, तर आज अखेर तेराशे चोपन्न मिलीमीटर पाऊस झालाय. काळम्मावाडी धरणात सात पूर्णांक पंच्याहत्तर टीएमसी पाणीसाठा झाला असून धरणात तीस टक्के पाणी जमा झालंय. दरम्यान पुढील काही तासात कोल्हापूरसह सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी जिल्ह्यात अतिमुसळधार पाऊस पडेल असा इशारा हवामान खात्यानं दिलाय. त्यामुळे नागरिकांनी दक्षता घ्यावी. विशेषतः जिल्ह्यातील सर्वच नद्यांचं पाणी पात्राबाहेर पडू लागल्यानं नदीकाठच्या रहिवाशांनी सतर्कता बाळगावी असं आवाहन जिल्हा प्रशासनानं केलंय. दरम्यान अतिवृष्टीमुळे गगनबावडा तालुक्यात वेतवडे इथं घराची भिंत कोसळल्यानं शेतकऱ्याचं नुकसान झालंय. तर राधानगरी तालुक्यातील मोहडे गावात दरड कोसळल्यानं चंद्रकांत पाटील यांच्या घराचं मोठं नुकसान झालंय. दरड कोसळल्याच्या पूर्वी घरातील सहा सदस्य बाहेर पडल्यानं सुदैवानं जीवितहानी टळली. तर चंदगड तालुक्यातील कोवाड इथल्या भारती भाटले आणि कमल भाटले यांचा गोठा तसंच विजय भाटले यांचं घर अतिवृष्टीमुळे कोसळलं. यावेळी म्हैशीची धार काढण्यासाठी गेलेल्या भारती भाटले आणि दोन जनावरं जखमी झालेत. गोठा आणि घर कोसळल्यानं दोन्ही भाटले कुटुंबियांचं सुमारे एक लाख सत्तर हजार रुपयांचं नुकसान झालंय.